G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
विधानसभा मतदारसंघातील कर्जत तालुक्यातील रेहेकुरी या गावामध्ये आहोत. रेहेकुरी गावाचं वैशिष्ट्य असं आहे की रेहेकुरी अभयारण्य इथून जे जगप्रसिद्ध आहे ते काही अंतरावर आहे आणि अशा या रेहेकुरी गावामध्ये आपण आलो आहेत. कर्जत जामखेड विधानसभेची निवडणूक आता या ठिकाणी सुरू आहे. आपण जर पाहिलं तर रोहित पवार, राम शिंदे यांच्यामध्ये या ठिकाणी लढत होत आहेत. गावामध्ये शेतकरी आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत, अडचणीत रस्त्याची समस्या आहे, आपण या ठिकाणी जाऊन या जाणून घेऊया आणि हे पाहतानाच आपण काय मतदारांचं कल आहे ते पण या ठिकाणी पाहूया. काही लोक बसलेले आहेत, तरुण आहेत, त्यांना आधी त्यांच्यापासून सुरुवात करू. आपल्याला हे कोणत्या पक्षाचे आहेत माहीत नाही, ते काय सांगणार आहे माहीत नाहीत, परंतु आपण त्यांना विचारणार आहेत. बरं, आता काय गावामध्ये काय अडचणी समस्या आहेत का? बोला बोला, कोणतरी.
अरे बोल की, काय काय तोंडाला धरताय का?
बरं, आधी बाबांनाच बोलायला.
बोल.
बरं, आता काय परिस्थिती आहे का गावामध्ये?
हा,
निधी आलाय का बाबांना तर बोलणार.
हां,
अहो मला बोलताच येत नाही तर काय बोलू?
त्याला बघ म्हणतोय कोणच्या माणसाकडून
बरं,
बोलणार नाही.
निधी.
देव आमचा सोबड्या आहे, सोबड्या बोल र.
बरं, तुम्ही थोडं थोडं बोला की आता निवडणूक लागली आहे.
हा, नाही नाही, लागून द्या, आमचं आहे ते करणार आम्ही.
हां, बरं,
मत व्हायला नाही जाऊ द्यायचो
वा
नाही कोणाला नाही,
दादाकडं आमचा.
आपण.
हां, कोणालाच वातावरण चांगलं राहील?
हा.
नाही नाही, वातावरण तर आमचं दादा चांगलाच आहे, कार्यकर्ता, आम देणार मत त्याला.
रोहित पवारांना चांगलं राहील.
रोहित पवार. हा,
राम शिंदेंनी पण कामं केले.
नाही, राम शिंदेनी केलं पण परिचय नाही, कधी गाठभेट नाही, काय नाही.
बरं, दादांचा परिचय आहे मग.
दादाचा परिचय आहे.
आता शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे गाव?
शेतकऱ्याच्या आता आम्ही शेतकरीच नाहीत.
नाही का?
हा, आम्हाला शेतीच नाही तर ते शेतकरी आहे त्यांना विचारा शेतीचं.
बरं बरं बरं, हो, त्यांना विचारू आपण.
हा,
चला, नाही तुम्ही थोडं थोडं बोला, तुम्ही बोला, तुम्हाला त्यांना घेणार आहे.
ते टोपीवाला म्हातारा. आमचं आम्हाला नाही काय.
बरं, काय तुम्ही सांगा, काय वाटतंय आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती?
नाही, मला नाही काय सांगायचं.
बरं,
बोलणार नाही.
हा, बरं, कोण आमदार व्हावं काय वाटतं?
नाही नाही, ती भाऊच बोलते ना, आम्ही नाही सांगणार.
नाही तरी बी सांगा की, त्यांना बी घेतो मी, बाबांना घेणार आहे.
हे इकडे द्या, ही बोलते
काय परिस्थिती राहील? अहो ऐका ना,
हो घे बाबा बाबा.
हे बाबा बोलन ना तुम्ही यांच्या पुढे.
त्यांना घेणारच आहे, पण मला तुम्हाला बी विचारू दे की काय वाटतंय कोण आमदार होईल
दुईची हवा आहे काय?
आम्ही राम शिंदेला मतदान करणार.
असं ना, कोणी बरं असू दे घ्या, काय हरकत नाही, आपल्याला कुणी चालतंय, राम शिंदे चालतंय, रोहित पवार चालतंय, काय वाटतं?
हा.
भाजपच येणार.
बरं बरं बरं, तुम्ही? हा, बरं बरं बरं, तुम्हाला काय वाटतं?
कर्जत.
गाड्यानी
अरे बबन बोल.
लास्ट आहे.
ती आमची पवाराशी परिस्थिती बाजूला नाही आमची.
बर.
हा नसन ती मागणी त्यांनी करणे आमचे काम.
बर बर कोणाचं वातावरण चांगलं आहे?
आमचं आम्हाला पवाराशिवाय नाही कोण.
बर, रोहित पवार.
हा.
बरं बरं, कशामुळं काय?
कशामुळं आम्हाला मागन ती वस्तू ते देतात, दवाखाने देतात, शिवाय शेतीचं लागलं तरी काही मागितलं ते देतात. रोडचं म्हणलं आमची अडचण आहे, वस्तीवर जाता येत नाही, इकडे येता येत नाही, तर ते आणि टँकरनी किंवा ट्रॅक्टरनी मरून बी टाकतात.
काय आरोग्याची सेवा वगैरे मिळाली?
सगळे दवाखानासुद्धा गाडी येते.
बर, कोरोना काळात काय तुमच्या गावाला काय मदत झाली का कोरोना काळात?
त्यांनी मदत सोपी नाही. काही लोकांचे शरीर डोकं तोडलं तरी त्या माणसाचं डोकं नीट केलं आहे अनिलचं.
बरं बरं बरं. त्यांना दवाखान्यात मदत केली म्हणजे काय मदत केली नेमकी?
हा, म्हणजे त्यांनी तिथं जाऊन त्याला भेट दिली, त्यांच्या नसन त्या त्या लोकांना चांगलं सांगितलं, वा ही केस आपले असं तसं चांगलं लक्ष द्या.
हं, हं.
मग चांगला माणूस आहे, ठणठणीत आमच्यात मग वागत होते.
बरं बरं बरं, म्हणजे त्यांची दवाखाने यायला पण मदत होती.
हा,
आता शेतकऱ्यांची काय परिस्थिती सध्या?
शेतकऱ्याला बाई वाड्या वस्त्यावर आम्हाला टँकर पाण्याचं होतं.
बरं, पण मग युती सरकारनी, केंद्र सरकारनी 2000 रुपये देते दरवेळेस, दर महिन्याला, 2 महिन्याला, त्याचा काय फायदा त्यास?
हां हां, फायदा मग पैसे दिले फायदा होत नाही का खर्चा अर्धा?
बर
बिगर पैशाचा फायदा कसा होईल?
बर बर, फायदा होतोय.
हो.
चालतंय. दादा, काय परिस्थिती आहे आता? रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं?
मागलं सांगता येईन, उद्याचं काय सांगता येईन का?
हं. बरं, मागलं सांगा.
हा, मागलं सांगतो. राम शिंदे आम्हाला वड दुरुस्त केली.
बर.
पाऊस नाही, पाणी नाही, इकडं पाणी कुठून आले?
बरोबर आहे.
हा, आणि एकनाथ शिंदेनी
हं.
आम्हाला म्हाताऱ्या माणसाला तिकीट फुकट केलं.
तिकीट फुकट.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक तुम्हाला सांगतो ना मी, पंढरीला, मांदळीला, तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एसटीच्या तिकिटाचे पैसेच झाले बंद, म्हणून वारीचा लागला छंद, अष्टगंध गोपीचंद हातामध्ये पथक परत नाही की दिले 10.
कुठं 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 जाऊन आले दर्शनाला? दर्शनाला जाऊन आले का? बर. हं. वा वा.
आता तरी विठू बापा नेहमी नेहमी वारीला जाणार, विठालं विठालं हे मुखाने हरनाम का. मग मला भाजप सरकार बरं वाटते.
चालतंय हो.
हा, मग काय आता.
त्यांना पण विचारू बाबांना. बरं, काय परिस्थिती आता? रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं?
रोहित पवार आहे वाटतं.
कशामुळे काय?
दवाखाना हे उपचार आम्हाला चालू आहे तिथं.
बरं बरं, अजून काय फायदा होतो?
फायदा आता ही आपल्या जीवाला बरा म्हणलं की फायदा झाला म्हणायचा आपण, बाकीचं काय.
आता ही म्हणले एकनाथ शिंदेनी फुकट केली ST.
माझं इष्टी फुकट ती पहिलीच झाली इष्टी फुकट, मग आता सगळेच फुकट काय त्याने एकट्याने केली काय त्याने एकटे?
सगळ्यांनाच केली.
हा, सरकारच्याच नियमाप्रमाणे आपलं.
बरोबर. पण आता भूमिपुत्र वगैरे चाललंय मुद्दा, काय माहिती आहे का?
हां हां, ते नाही ठाऊक काय.
नाही माहिती. बरं, काय तुम्ही बोला की. बरं, दूध आलेलो आहेत शेतकरी सगळे, त्यांच्याशी पण आपण चर्चा करणार आहोत. दूध आहे इथं रेहेकुरी गावामध्ये दुधाचा व्यवसाय चांगला सरतो. आपण जर पाहिलं तर शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं नगदी पैसा म्हणजे हातात खेळणारा पैसा या दुग्ध व्यवसायामुळे मिळतो आणि त्याचा फायदा या ठिकाणी शेतकऱ्यांना होतो. जोडधंदा म्हणून याचा उपयोग आहे. आपण चेअरमनलाच विचारू आता किती दूध संकलन आहे काय?
इथं 500 लिटर आहे.
बरं, काय कमी झालं आहे का सध्या आता?
पण ते काय, हा सध्या कमी झालं आहे, 100-200 लिटर कमी झालं आहे.
पहिले किती होतं? बरं, कशामुळं काय?
काय आता
लाईट बघा, लाईट काळपटी. हां हां,
चाऱ्याचा पुरवठा कमी आणि काय बाजारभाव जरा अनुदानाचं पण व्यवस्थित भेटत नाही.
बरं. दूध आता शेतकऱ्यांना परवडत नाही एवढ्या पैसे.
हा, एवढ्या पैशात नाही पण काय 3 5 8 5 28 रुपये आणि अनुदान तर नाहीच, अनुदान तर भेटलंच नाही एक महिन्याचं बळच.
आता किती बाजार पडतोय काय? अनुदान नाही ना, एक महिन्याचंच भेटलं. सरकार तर लई घोषणा करते, लई अनुदान दिले आणि 5 रुपये दिले. मग तुम्हाला त्रास होत असेल ना, शेतकरी तुम्हाला म्हणत असते ना.
हा शेतकरी तर लय लय आरडते शेतकरी.
बरं, आता निवडणुकीची सुरू काय परिस्थिती? रोहित पवार आहेत राम शिंदे, कशामुळं काय?
रोहित पवार. आता हेच बाजारभाव ह्यातूनच आता
शेतकऱ्याला सरकार चांगलं कोणतं?
शेतकऱ्याला तर रोहित पवारच
आपण पाहिलं की भाजपच्या सरकारने बी शेतकऱ्याला ती पैसे देतात की
आहे, पण लय अटीतटी लावलेल्या आहेत. दुधाला इतक्या अटी लावल्या की चेअरमनने शेतकऱ्याला वाटतं चेअरमन खात आहे.
हम्म, हम्म, हम्म. <laughs> बरं, विचारू काय परिस्थिती आता तुमच्याकडे काय?
हीच दुधाची हमी भाव पाहिजे दुधाला म्हणजे.
बरं बरं, किती पाहिजे साधारण?
अरे साधारण 30 रुपये तरी पाहिजे.
आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं शेतीचा शाश्वत धंदा म्हणजे आपण जर एखादं पीक लावलं त्याला काही महिने लागतात.
हां.
पाऊस जास्त पडला तरी पीक वाया जातं किंवा कमी पडला तरी वाया जातं, शेतकऱ्याचे सगळे पैसे वाया जातात.
वाय.
अशा परिस्थितीत दुधाचा धंदा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला लय महत्त्वाचा आहे.
हो.
मग अशा परिस्थितीने सरकारकडून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काही नाही, म्हणजे आपलं फक्त हमी भाव दिला म्हणजे दुसरं काहीच नाही म्हणजे.
साधारण किती पाहिजे? आजची जर बाजारपेठेत आपण पाहिलं, पाण्याची बाटली घेतलं तर 20, 25, 30 रुपये घेतात.
20. हा.
मग साधारण शेतकऱ्याच्या दुधाला किती भाव मिळाला पाहिजे?
साधारण तरी 35च्या आसपास तरी पाहिजेच.
किमान 35 तरी पाहिजे.
35 पाहिजे.
हां, ते कारण मग
कारण दुधाचं असं आहे की पाऊस आला की त्यांना खायला तर ते काढावंच लागतं या.
बरोबर आहे.
पाऊस आला तर भलताच येतोय, नाही तर येतच नाही.
येतच नाही. हां,
त्याच्यामुळं हमी भाव पाहिजे दुधाला.
बर
शेतीचं पण तसंच, बाजाराचं अनुदानाचं पण काही एक महिन्यात दिलं, फक्त घोषणा केल्या हेच एवढंच.
बर बर.
अजून तर काय हमी भाव नाही, म्हणजे दिलंच नाही. तर 3-3 4-4 महिन्यात पेंडिंग आहे.
कांद्याची काय परिस्थिती आहे?
कांद्याचे काय आता आता सध्या तर चांगलं आहे कांद्याचं.
कांदा आहे का पण?
हां.
म्हणजे शेतकऱ्याच्या इथे कांदा आहे का विकायला आता?
आता काय थोडा आहे, एकेरी बळत लय तर लय 50 गुणी निघते.
हा, म्हणजे उतार कमी आहे, शेतकऱ्याकडे माल नाही,
उतार कमी आणि नुकसान जास्त झालं ना पावसामुळे, त्याच्यामुळं काय भाव जास्त आहे त्याच्या.
त्यामुळं भाव जास्त आहे. उत्पादन कमी म्हणलं की आणि शेतकऱ्याकडे माल असल्यावर <laughs> 5 रुपये झाले.
भाव जास्त निघतो ना मग. माल असले मग काय 2 रुपये आणि 5 रुपये. आणि शेतकऱ्याचं काय कोणी मनावर घेत नाही ना.
बरं, आता निवडणूक आहे, काय वाटतं रोहित पवार आहेत राम शिंदे, कशामुळं काय?
रोहित पवारच.
त्यांनी कामं केले बाबा, म्हणजे तसं घोषणा तर देत नाहीत आता सध्या चालूत लगेच बाबा, दिसते तेवढं करतेत आपलं म्हणजे.
बर. राम शिंदे साहेब बी मंत्री होते, पुन्हा आता आमदार आहे.
होते पण आमदार आहेत, पण ती नुसत्या घोषणा देऊन उपयोग नाही ना. इथं झालं काम म्हणजे मग होतं मग.
पण आपण पाहिलं की पुढारी सगळे राम शिंदे साहेबांबरोबर गेलेत आता गावोगावचे मोठमोठे.
हा, गेले दादा, त्यांची चॉईस ती, पण आम्हाला रोहित पवारच पाहिजे.
बर. तुम्हाला रोहित पवारच पाहिजे. ओके. बर. आता आता नाही बसणार नाही. आता निवडणूक लागली, काय वाटतंय? रोहित पवार आहेत, राम शिंदे.
तसं आम्ही कुणीच सांगता येणार नाही.
बर, सांगता येणार.
हा.
तुम्हाला काय वाटतंय दादा?
रोहित दादाचे कामं चांगली झालेली आहेत.
बर, कशामुळं काय काय काम केले?
सगळं लय दवाखाने कुठं काय न शाळेच्या मुलांना मदत अमकं तमकं लय त्यांनी मदत केली.
बर.
पाणी गावांना जनावरांना त्याला गावोगाव रोहितदादांनी भरपूर मदत केली.
दुष्काळामध्ये कोण मदत केली? बर. म्हणजे पण आता भूमिपुत्राचा मुद्दा चालू आहे.
ते नाही सांगता येत आपल्याला काय, पण ह्या माणसाने भरपूर कामं केली.
पण शिंदे साहेबांनी बी केलेत ना, राम शिंदे साहेब?
ते नाही आपल्याला सांगता येत काय.
नाही सांगतायत. बरं, दादांना विचारूया चला. बरं, काय परिस्थिती आता? रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं?
काय नाही, रोहित पवार येते ना, त्यांनी आमची कामं केली आहेत भरपूर बरं का.
कशामुळं? बर.
हायस्कूलच्या पोरांना पेटे वाटले तर पुन्हा सायकली वाटले तर पुन्हा आमच्या गावात कुणी माराचं मागाचं मरू काय हो, रोहित पवार येतो, सेवा करतो, रोडचे कामं करतो, म्हणजे बरीचशी अशी कामं भलतीच केले तर पुन्हा दुष्काळात पाणी पुरवठा करतो, पुन्हा रोडचे कामं केले तर.
कोरोना काळात काय मदत झाली का?
करोना काळात मदत केली ना रोहित पवारांनी.
कुणी मदत केली कोरोना काळात? बरोबर. राम शिंदे साहेबांनी बी रेमडेसिवीर दिलते ना?
ती नाही आपल्याला सांगता यायचं.
रोहित पवारांचं माहिती.
हां, म्हणजे ते आपल्याला काय सांगता येत नाही.
तुम्ही होते का कोरोना काळात आजारी?
आणि हां, आणि रोहित पवार सारखी इथे येते. राम शिंदेची आमची काय ओळख नाही.
बर
राम शिंदे काय आम्हाला काय म्हणजे बोलत नाही, मी तुम्हाला खरं सांगतो.
बर बर.
आम्हाला मस्त वाटतं बोलावं, पण इथून एक दिवस गेले, त्यांनी निस्ता वर हात केला, आम्ही असं केलं, ते सणाट निघून गेले.
हा. हं, हं, हं.
आणि रोहित पवार जर आले ना, निस्ता वर हात केला ना, तरी आमच्या येऊन बसणार, बोलणार.
बर.
गरीब असो, श्रीमंत असो, कुणी बी असो.
पण आता लोक म्हणतात भूमिपुत्र नेते.
भूमिपुत्र मग ती भूमिपुत्र नाही कळत मग काय काय तसलं काय नाही कळत.
नाही का? ते राम शिंदे ती भूमिपुत्र म्हणतात, आम्ही इथले आहेत, आम्हाला मत द्या.
नाही नाही, आम्ही रोहित पवार मतदान करणार.
बरं बरं बरं. कार्यकर्ते काय वाटतंय?
रोहित दादा.
कशामुळं काय?
रोहित दादाचे काम आहेत, तुम्हाला सांगतो. मला एक सांगायची बुवा, जमिनीवरचा नेता ज्याला म्हणायचं ते रोहित दादा, आणि जी ACमध्ये बसतेत ती विरोधक.
बर.
रोहित दादानी तुम्हाला सांगतो शाळेतल्या मुलांना सायकली वाटल्या, कंपास वाटली, तुमचं टी शर्ट असू द्या. आता हे ह्यांनी मुद्दा लावून धरला आहे की बुवा टी शर्ट वाटले, सायकली वाटल्या, मग त्यांनी कुठं विकास होतो का? अरे पण तुम्ही काय वाटलं सध्या? तुम्ही खुडलं भर दिला का सध्या मला म्हणायची? हां, ह्यांनी
ती म्हणते रिकामा कंपाशी दिलं.
अहो रिकामी कंपाशी दिल्या. मी माझं एवढं म्हणणं आहे, तुम्ही रिकामी तरी दिली का?
बरं रिकामी तुम्ही सांगा, रिकामी कंपास कोण देईन का? स्वतःची इज्जत घालून कोणी घेईन का? ही फक्त त्यांचा राजकारणापुरता मुद्दा आहे, बोलायपुरता. तुम्हाला सांगतो, रोहित दादांनी सायकली वाटल्या मुलांना, 3-3 किलोमीटर मुलींना चलत जावं लागत होतं, मुलांना चलत जावं लागत होतं, त्यांच्यासाठी सायकली दिल्या. बरं ह्यांनी काय दिलं?
शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिल्या.
शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली, तीच सोडा.
त्या
आमच्या गावात तुम्हाला सांगतो असं एक पेशंट होतं, त्याचं ॲक्सिडेंट झाला होता, तुम्हाला सांगतो एक गायकवाडे म्हणून, अनिल गायकवाड म्हणून. तर त्या अनिल गायकवाडला ॲक्सिडेंट झाला, तुम्हाला सांगतो त्याची खोपडी काढून पोटामध्ये 1.5 महिना ठेवली होती.
अरे बाप, बर.
हा, त्याचा तुम्हाला सांगतो पुण्याला त्याला ॲडमिट केलं, त्याचा खर्च रोहितदादांनी भरला. 2 महिन्यांनी तो माणूस सुद्धीवर आला, त्याला जीवदान मिळालं. तर हे विरोधक आहे, तर मला कोणाचं नावं घ्यायचे नाही. तर ही 10 वर्षे 12 खात्याचे मंत्री असतील काय असतील, आमच्या गावात तुम्हाला सांगतो 10 वर्षे आले नाहीत. रोहित दादा तुम्हाला सांगतो कोणाची मयत झाली, कोणाचं काय झालं, इथं येऊन सांत्वन भेट देतात. तुमचे त्यांचे आरोग्य खात्याचे दवाखाने चालू इथं. तुमचं कोरोना काळात तुम्हाला सांगतो रोहित दादा यायचे गावात, कोणाला दवाखान्याला कोणाला गरज आहे, ते इंजेक्शन असते, दवाखान्यात शिफ्ट करायला कोणाला तिथं बेड भेटली नाही तर रोहितदादा विचारपूस करायचे. तुम्हाला सांगतो ह्याच्यापेक्षा काय करायचे.
कोरोना काळात
हा दुष्काळ त्यांनी 5 वर्षे आमदार, ज्यावेळेस आमदार नव्हते रोहितदादा, नवीन आलते इथं उभा राहायला, त्यावेळेस तुम्हाला सांगतो पहिल्यांदी त्या 5 वर्षात बी त्यांनी ह्याच्या वेळेस म्हणजे आपला दुष्काळ पडला त्यावेळेस बी टँकर दिले. आता ह्या 5 वर्षात तुम्हाला सांगतो, आता ह्या मागच्या वर्षीच म्हणजे ह्याच वर्षी म्हणायचं त्यांनी टँकर दिले. तर ह्या भाजपवाल्यांनी टँकर दिले, तुम्हाला सांगतो त्यांनी टँकर लगेच बंद करून टाकले. दादांनी ज्यावेळेस पाऊस पडला, पाणी झालं गावात, आम्हाला येऊन विचारलं की बुवा टँकर चालू ठेवायचा का बंद करायचा, तर आम्ही सांगितलं दादा भरपूर पाणी झालं आहे, आता बंद करून टाका. ह्यांनी तुम्हाला सांगतो लगेच बंद करून टाकले. मग अजून काय काम पाहिजे तुम्हाला सांगतो, रोडचे कामं असतील, पांदन रस्ते असतील, ते रोहितदादांनी केले. आता तालुक्यातला ST डेपोचा प्रश्न मार्गी लावला ह्यांनी, MIDC रोहितदादांनी मंजूर करून आणली, ह्यांनी हाणून पाडली. हे काय तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही सुज्ञ माणसं आहे तर तुम्हाला बी कळतंय. हां, मग अजून कामं काय करायची? मग मी म्हणतो ह्या माणसानी एक काम दाखवावं ना, काय केलं आमच्या गावात,
राम शिंदे साहेबांनी केली कोंबळीजवळ मंजूर MIDC.
काय केलं? ती मंजूर केली म्हणजे नुसतं आता इलेक्शन पुरतं. मला काय म्हणायचे पार्टीवाले, लाडकी बहीण आहे, आता लाडकी बहिणीचं सांगतो ऐका ऐका, ती मोफत प्रवास झालं तुमचं, मोफत धान्य झालं.
आता लाडकी बहीण आहे, शेतकऱ्यांना मोफत धान्य, फुकट प्रवास आहे.
मोफत धान्य मला सांगा, मी तुम्हाला आता प्रश्न विचारतो, मोफत धान्य किती दिवसापासून भेटते, कोणाच्या काळापासून भेटते? हां, हे काँग्रेसच्या काळात चालू झालेलं आहे ना. ही आता थोडंच राम शिंदेने चालू केलं, एकनाथ शिंदेने चालू केलं, ही पूर्वीची योजना आहे ना. आता लाडकी बहीण समज तुम्ही चालू केली, समज लाडकी बहीण योजना किती दिवस चालू केली, आता 4 महिने झालं.
4 महिन्यापासून तुम्ही दिले पैसे, आम्ही तुमचा आभार मानतो, हे चालू ठेवा. पण आता त्याच्यानंतर लाडकी बहीण योजना चालू केली, तुमचा गॅस कितीने वाढला, तुमचे शेंगदाणं कितीने वाढले, तुमचं तेल डबा कितीने वाढला, तुमचे खतं कितीने वाढले, किती किती त्यांनी म्हणजे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने डबल घ्यायचं, डबल म्हणायचं टिबल, खोबरं कितीने वाढले. तुमच्या लोकांना महागाई वाढली, लोकांना काय लागतं, जीवनावश्यक वस्तू कोणत्या येतात, तेल, मीठ.
महागाई वाढली थोडक्यात. कार्यकर्ते असतील, कार्यकर्ते ते आपल्याला बोलायला ऐकणार नाहीत. आपण आता दुसऱ्या याच्याकडे बोलूया. <laughs> लागली रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय वाटतं कशामुळे काय?
हो हो. राम शिंदे. का आपली कामं केली त्यांनी, देवळाची, ह्याची, परत शाळेची, रोड, परत काही देवळाला मदत केलेली आहेत.
बर, लोक म्हणतात आता एवढ्यात संपर्क नाही किंवा काही असं राम शिंदे साहेबांचा एवढ्यात गावात आहे ना.
संपर्क रोज होतो की, संपर्क येतोच की. आहे
रोहित पवारांनी कामं केली म्हणतात भरपूर, आरोग्याची सेवा दिली,
केलं की बरं. हा, आरोग्याचे आहे, दिली ना, नाही म्हणता येत नाही.
तरी बी राम शिंदे चांगले राहतात.
मग आता त्यांनी 10 वर्ष काम केलं पहिले, त्यांनी जवळून काम राम शिंदे.
तुमची भावना राम शिंदेवर आहे. चालेल, आपण या ठिकाणी झाले ना सगळे आता. कर्जत तालुक्यातील, इकडं मलाच घ्या, त्यांना नका घेऊ. कर्जत तालुक्यातील रेहेकुरी गावामध्ये आलो. या ठिकाणी जवळपास सगळ्या जेवढे लोक या ठिकाणी पारावर आहेत, झाडाखाली आहेत, कट्ट्यावर, चौकात बसलेत, त्यांच्याही संवाद साधला आहे. कोणकोणत्या पक्षाचा आपल्याला माहीत नाही. आपण जाऊन प्रामाणिकपणे या ठिकाणी गेलोय. पारावर जाऊन प्रत्येक माणसाला आपण विचारलंय, तुम्ही बोलणार आहात का? जे लोक हा म्हणले त्यांच्याशी आपण संवाद साधलाय. आपण कुठल्याही पक्षाचं नाही. त्या गावामध्ये त्या त्या लोकांची काय प्रश्न आहेत, समस्या आहेत, अडचणीत आणि जनतेला काय वाटतं हे या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.